पु ल कला महोत्सवाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमच्या अकादमीच्या सल्लागार समितीचे अध्यक्ष सन्माननीय दीपक करंजीकरजी, विशेष कार्य अधिकारी पु ल देशपांडे अकादमीचे आमचे विलास ठाकूरजी आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेल्या सन्माननीय श्रीधर फडणीस यांच्या कन्या रुपाताई देवधर, उपस्थित आशा खाडीलकरजी, विभास आमोणकरजी, विकास परांजपेजी, मीना नाईकजी, अन्य सर्वच विजयराज बोधणकरजी, उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी आणि मातांना, पु ल कला महोत्सव ही संकल्पना आमच्या सल्लागार समितीने मांडली आणि प्रत्यक्षात उतरवण्याची सर्व जबाबदारी सुद्धा आमच्या अकादमीच्या सर्व सहकाऱ्यांनी पूर्णपणे यशस्वीरित्या पाळली. त्यामुळे सुरुवातीलाच मी अकादमीच्या सल्लागार समितीचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक या ठिकाणी करतो. पु ल देशपांडे म्हणजे महाराष्ट्र, पु ल देशपांडे म्हणजे लेखक, पु ल देशपांडे म्हणजे नाटककार, पु ल देशपांडे म्हणजे संगीतकार, पु ल देशपांडे म्हणजे चित्रपटामध्ये काम करणारा कलाकार. पु ल देशपांडेंच्या किती ओळखी सांगायच्या. महाराष्ट्राला आणि देशाला स्वतःची ओळख करता करता मराठी माणसाची जगात ओळख निर्माण करणारा हा माणूस म्हणजे पु ल देशपांडे. खर तर पु ल देशपांडेंच्या साहित्य निर्मितीशिवाय किंवा त्याचा उल्लेख केल्याशिवाय महाराष्ट्राचं वर्णन पूर्ण होऊ शकत नाही. आणि महाराष्ट्राचं खरं वर्णन करायचं असेल तर पु ल देशपांडेंच्या साहित्याला बाजूला ठेवून मांडणी करू शकणार नाही. इतकं मोठं योगदान पु ल देशपांडे यांनी आपल्या सगळ्यांनाच आपल्या आयुष्यामध्ये जगण्याचं कारण काय, जगताय कशासाठी असं पु ल देशपांडेंना जेव्हा विचारलं त्यावेळेला केशवसुतांची कविता हे माझ्या जगण्याचं कारण आहे, रहस्य आहे, उद्देश आहे असं पु ल देशपांडे म्हणतात. आणि मग ते मांडताना ते म्हणतात की मला जागोजागी माझ्या घरातल्या खुणा दिसतात, असं जगणं मला आवडे, असं घर माझं आहे, अशा पद्धतीची भावना ते व्यक्त करतात. हे वर्ष संत ज्ञानेश्वरांच्या जन्मजयंतीचं 750 वर्ष आणि विश्वची माझे घर अशी मांडणी करणारे संत ज्ञानेश्वर त्यांच्या पावलावरच कदाचित डोकं ठेवून काम करणारे पु ल देशपांडे असावेत, म्हणून त्यांना जागोजागी स्थळी स्थळी माझ्याच घराच्या पाऊलखुणा दिसतात अशी मांडणी पुलंनी केली असावी असं मानणाऱ्यांपैकी मी आहे.
पु ल देशपांडे हे व्यक्तिरेखा आणि त्याचं चित्रण करण्यातली या जगातली बेस्ट फॅक्टरी होती. त्यांनी निर्माण केलेल्या विविध साहित्य निर्मिती नाटकांमध्ये त्यांनी हेरून, मग बटाट्याची चाळ असो, असामी असामी असो, सगळीकडे जी पात्र उभी केली ती पात्र आपल्या आजूबाजूला डावीकडे उजवीकडे असावीत, पण आपल्याला लक्षात येऊ नये त्यांचं विशेषत्व आणि त्यांच्यावर व्यंगपण, पण त्यांना कुठेही इजा न पोचता. आयुष्य पूर्ण पुण्यात घातल्या, पुणेकरांवर चिमटे काढले, पण पुणेकरांना इजा कधी पोचवली नाही. मुंबईवर आसू लोळले, पण मुंबईकरांना किंवा कुठेच इजा न करता त्यांनी लिखाण केलं, त्यांनी नाटक उभा केलं, त्यांनी व्यक्तिरेखा उभा केल्या. आणि त्यामुळे त्यांच्या लिखाणाने, त्यांच्या मांडणीने, त्यांच्या व्यंगाने, त्यांच्या चिमट्याने जखमा कधी झाल्या नाही. आणि म्हणून एका शायराने म्हटलं, जखमा अशा सुगंधी. त्यामुळे झालेल्या जखमा सुद्धा सुगंधी वाटाव्या, कारण पुलंनी केलेल्या जखमा आहेत, जखमा नाहीच त्या, पण त्या आपल्याशा वाटाव्या अशा पुलंच्या निर्मितीचा रहस्य आहे. संगीतकार म्हणून सुद्धा त्यांनी केलेलं काम म्हणजे ईश्वराने, परमेश्वराने बराच काळ या धर्तीवर असा अवलिया पाठवण्याआधी विचार केला असेल की ज्याच्या जगण्याची पूर्ण मीमांसा, ज्याला आपण म्हणू विशिष्ट कारण, कारण परत्वे जन्म दिलेल्या माणसांमध्ये ज्यांचा उल्लेख अतिशय आग्रहाने करता येईल अशा कारण परत्वे जगणाऱ्या माणसाचं नाव म्हणजे पु ल देशपांडे. आणि पु ल देशपांडे आणि पु ल कला महोत्सव आम्ही केला तर काही लोकांना सुद्धा अडचण निर्माण झाली. याच्यावरही पुलंनी लिखाण केलंय, व्यक्तिरेखा उभ्या केल्या. या छिद्रान्वेषी वृत्तींवर सुद्धा पुलंनी, ज्यावेळी आम्ही अकॅडमी उभी करत होतो, आपण त्याची साक्षीदार आहात, त्यावेळी काही लोकांनी लिहिलं आणि मग मला थोडा मी प्रयत्न केला की बाबा पुलंच्या काही साहित्यात आपण बघू, पुलंच्याकडे असे प्रसंग आल्यावर त्यांनी काय केलं. तर छिद्रान्वेषी वृत्तींबद्दल लिहिताना पुलं स्वतःच म्हणाले, काही लोकांना परमेश्वराने नाक जे दिलंय ते श्वास, गंध, सुगंध यासाठी नाही, केवळ मुरडण्यासाठीच दिलेलं आहे. आणि मग या पद्धतीचं पुलंचं जीवन, मला याचा जरूर उल्लेख करायचा आहे की पुलंच्या म्हणजे किती छटांचा आपण अभ्यास करायचा, किती गोष्टी पाहायच्या. मला भावलेली गोष्ट जी आहे की पुलं प्रासंगिक त्या समाजातल्या त्या काळामध्ये ज्या गोष्टींवर, साहित्य निर्मितीवर, कला निर्मितीवर समाज अजून त्याला ऍक्सेप्ट करेल की नाही, स्वागत करेल की नाही, त्याच्यावर टीका करेल असं वाटणाऱ्या योग्य साहित्य निर्मितीच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले पु ल आपण पाहिले. आणि उदाहरण वस्त्रहरण आहे. स्वतःच गंगाराम गवाणकर यांना आपण गमावलंय. पुलंना अभिवादन यासाठी करायचं कारण त्या काळामध्ये गंगाराम गवाणकरांनी मालवणी भाषेमध्ये वस्त्रहरण लिहिताना मालवणी भाषेतला जो लहेजा आहे, ज्यामध्ये शब्दोच्चार शिव्यांकडे वाटणारे आहेत, भाव नसतील, त्यावेळेला ते पूर्ण नाटक बघून पुलंनी वस्त्रहरणच्या मागे खंबीरपणे उभं राहून ही भूमिका मांडली आणि त्या नाट्याच्या मागे उभे राहिले असे पुलं दिसतात. पुलंची 75 ज्यावेळी झाली, 75 गौरव ग्रंथ झाला. त्या गौरव ग्रंथाचं ज्या वेळेला प्रकाशन करण्याची वेळ आली त्यावेळेला मुखपृष्ठावर किंवा शेवटच्या पृष्ठावर कोणाची प्रतिक्रिया, कोणाच्या शुभेच्छा मिळाल्या नसत्या, राष्ट्रपतींपासून सगळ्यांच्या मिळाल्या असत्या. पण पुलं अशा कलाकारांच्या मागे सुद्धा उभं राहायचं. त्या गौरव ग्रंथाच्या पार्श्वभागावरच्या पृष्ठावर भालेरावांकडनं कविता लिहून गाणार असं म्हणून नवोदित मराठवाड्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या एका कवीच्या मागे ते उभे आहे. आणि त्यामुळे पु ल देशपांडेंच्या नावाने ही अकादमी आणि त्यात पु ल कला महोत्सव होतोय, माझ्यासाठी सर्वस्वी आनंदासाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद कार्यक्रम आहे. आणि म्हणून मी आपण या ठिकाणी त्यातही आनंद या गोष्टीचा आहे की शी. द. फडणीस यांच्या व्यंगचित्रांचं, रंगचित्रांचं, चित्रांचं प्रदर्शन, त्याचं उद्घाटन आपण केलं. 100 वर्ष पार केली. आणि मग आमच्या निवेदिका सांगत होत्या की बसताना उठताना, हे खरंच आहे, 50 नंतर अडचणी होतात, पण मी स्वतः शिदांच्या घरी गेलो, फोटो काढायला 4 वेळा ते खाट खट खाट खट उभे. परमेश्वराची देणगी. आणि या या ज्या व्यंगचित्रकाराचं विशेषत्व आणि रहस्य आहे की जगाने त्याच्यावर अभ्यास सुरू सुद्धा केला. आणि म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये त्याच वेळेला आम्ही घोषित केलं. काल जेव्हा पुणे विद्यापीठात होतो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात, त्यावेळेला रजिस्टरशी बोलून त्याची प्रक्रिया सुद्धा मी पाहिली. संशोधन करावं इतकं अमूल्य अवर्णनीय कार्य हे शी. द. फडणीसांनी केलं आहे.
व्यंगचित्रकार कुठलाही चांगलाच, कुठली कला चांगलीच, पण तो व्यंगचित्रकार, तो चित्रकार ज्यामध्ये रंग वापरतो व्यंगचित्रात, पण शब्द वापरत नाही. त्यांना जे म्हणायचंय ते त्यांच्या रेषांमधनं इतकं स्पष्ट आहे की त्याला बरोबर बोल लावायची गरज नाही. एखाद्या मुखपटाने ऑस्कर मिळवावा अशा पद्धतीचं चित्र शब्दांविना संदेश पोचवणारं मला शी. द. फडणवीस यांचं वाटतं आणि त्यामुळे ते अमूल्य आहे. त्यांचं पुस्तक मी चाळलं, त्यांनी मला प्रेमाने दिलं, मला सौभाग्य मिळालं त्यांचा सन्मान करण्याचं. आणि मग कधी कधी मायातला जसा चित्रकारातला चित्रकार, व्यंगचित्रकारातला व्यंगचित्रकार, मायातलाही राजकारणी जागा होता. शी. द. फडणीस यांच्यासारखे व्यंगचित्रकार आता राहिलेत का, हा अजून चर्चेचा वेगळा विषय आहे. सन्मानपत्र देण्याचं सौभाग्य ताई तुम्ही आम्हाला दिलं, शिदांना ते पोचवा. कारण असे व्यंगचित्रकार ज्यांना सन्मानपत्र द्यावं यात अग्रणी आत्ता असलेल्यांमध्ये शी. द. फडणीसच आहे. सगळेच व्यंगचित्रकार चांगले असले तरी आजकाल काही व्यंगचित्रकार सन्मानपत्र सोडा, ते स्वतः तक्रारपत्र आणि निंदापत्रच करत असतात. त्याची फोडणी करायची गरज नाही. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा आपली कला याची जोपासना करताना सुद्धा अहमभाव नाही, बडेजावपणा नाही, मी म्हणतोय बघा नाही. नंतर जसं म्हटलं आजकालचे काही, सगळे नाही म्हणत, काही व्यंगचित्रकार मी म्हणतो तेच करा, ही विनयशीलता शी. द. फडणीस यांच्याकडनं शिकली. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम माझ्या दृष्टीने दीपकजी, आपण जो काही आजच्या मराठी भाषेत क्युरेट केला तो अतिशय योग्य, उत्तम असा केला. आणि या कार्यक्रमात पुढे होणाऱ्या ज्या काही 12 तारखेपर्यंतच्या कार्यक्रमांची मालिका आहे, मला याचा आनंद आहे की आपण महाराष्ट्रातील, ग्रामीण महाराष्ट्रातील सुद्धा कलाकारांना त्यातली संधी देत आहे. जयपूरचा सुद्धा मी चुकत नसेल तर परभणीतला आमच्या काही मुला मुलांना तुम्ही ते काम दिले आणि त्यामुळे या कार्यक्रमामध्ये पुलंना जे वाटत होतं की सामान्यातल्या सामान्य कलाकाराच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे, तोच आत्मा दीपकजी तुम्ही आणि सल्लागार समितीने पूर्णपणे उतरवलाय. माझं तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
त्यांनी मागणी केली मॅपिंग केलं पाहिजे. खरं तर हे काम आधीच झालं पाहिजे, पण कदाचित ईश्वरी प्रेरणेने काही कामं माझ्या नशिबी असतील.
नको नको आहे नको.
आपण केवळ प्रस्ताव पुटअप करा, त्याच्यावर कोंबडा काढण्याची आणि पुलंची आठवण काढतात म्हणजे सही करून त्याला मान्यता देण्याची पूर्ण जबाबदारी मी घेतो आणि त्याला लागेल तो निधी उपलब्ध करून देईल. आणि ते मॅपिंगचं जे काही ठेवा पुस्तक रूपाने किंवा डिजिटल फॉर्म मध्ये येईल, त्याला सुद्धा पुलंची आठवण जोडावी. या पद्धतीचं कार्य आपण करावं. जास्त वेळ मी बोललो तर मतं कमी होण्याचा धोका आहे, मला माहिती आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आहे, तो धोका मला पत्करायचा नाहीये आणि म्हणून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.